नमस्कार, मी प्राजक्ता. आज आपण पाहणार आहोत side plank with hip dips. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओच्या शेवटी आपण याचे टिप्स आणि फायदे बघणार आहेत आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मॅटवर एका अंगावर बसा, कोपरा खांद्याखाली ठेवा, पाय सरळ आणि एकावर एक ठेवा. शरीर उचलून एक सरळ रेषेत आणा. डोक्यापासून टाचेपर्यंत बॉडी उचलून ठेवा. कोर टाईट ठेवायचं. शरीराचे वजन कोपरा आणि पायावर सांभाळा. ही साइड प्लँक पोझिशन आहे. आता तुमचा कुल्ला, हिप जमिनीच्या दिशेने हळूहळू खाली आणा. जमिनीला स्पर्श होण्याच्या आधीच थांबा. मग हिप पुन्हा वरती उचला. सुरुवातीच्या स्थितीत या. असे 10-15 वेळा करायचे आहे. मग बाजू बदला आणि दुसऱ्या बाजूनेही तेवढ्याच वेळा करा. आता आपण टिप्स आणि फायदे बघूयात. टिप्स: शरीर एक सरळ रेषेत राहील याची काळजी घ्या. मान पुढे झुकू देऊ नका. श्वासावर नियंत्रण ठेवा. खाली जाताना श्वास घ्या, वर येताना श्वास सोडा. आता याचे फायदे: कोर मजबूत होते, साईड फॅट कमी करण्यास मदत होते, बॅलेन्स आणि स्थिरता सुधारते, खांदे आणि कंबर सुदृढ होते.